माहिती अधिकारात मागवण्यात आलेली माहिती दिली जात नाही. याबाबत पंचायत समितीकडे सुनावणी होऊनही आदेश देण्यात आले, परंतु माहिती दिली जात नाही. ग्रामपंचायतीत भ्रष्टाचार झाला असून सरपंच व ग्रामसेवक यांची चौकशी करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याची मागणी पंचायत समितीकडे लेखी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. modnimb ग्रामपंचायतीत दिनांक एक चार दोन हजार बावीस ते सात बारा दोन हजार तेवीस या कालावधीत झालेल्या उत्पन्नाबाबत त्या कालावधीतील खर्चाचे तपशील द्यावा अशी माहिती माहिती अधिकार कार्यकर्ते सिद्धार्थ शेंडगे यांनी केली होती. मात्र modnimb ग्रामपंचायतीने ही माहिती अद्यापही दिली नाही. त्यावर पंचायत समितीत या अर्जावर सुनावणी झाली होती. या सुनावणीनंतर मासिक मीटिंगमध्ये हा विषय घेऊन ठराव घेऊन माहिती अधिकार कार्यकर्त्याला देण्यात यावी असे आदेश पंचायत समितीने modnimb ग्रामपंचायतीला दिले होते. मात्र याबाबत modnimb ग्रामपंचायतीने कोणतीही कार्यवाही केली नाही. यावर सिद्धार्थ शेंडगे यांनी याबाबत पंचायत समितीला स्मरणपत्र दिले होते. त्यानंतरही उत्पन्नाच्या तपशिलाबाबत व खर्चाबाबत माहिती देण्यात आली नाही. याबाबत पंचायत समितीतील एका अधिकाऱ्याने हे प्रकरण मिटवून घेण्यासाठी माहिती अधिकार कार्यकर्त्यापुढे प्रस्ताव ठेवण्यात आला होता. तसेच याबाबत तडजोड काय होऊ शकते का याबाबतची चर्चा आता सध्या मोडनिंबकर नागरिकांमधून होत आहे. यावर काल पंचायत समितीला दिलेल्या निवेदनात याबाबतची चौकशी करून तातडीने सरपंच व ग्रामसेवकावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी सिद्धार्थ शेंडगे यांनी केली असून याकडे मोडनिंबकरांचे लक्ष लागून राहिले आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.